मी सध्या आशिया खंडातील पंचतारांकित असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील M I D C Waluj परिक्षेत्रामध्ये आहे आणि हाच जो आहे तो एफ डी सी चौक आहे, मुख्य दळणवळण करणारा चौक आहे आणि याच परिसरातून वाहनाची वाहतूक होते आणि याच परिसरातून जे आहे ते कामगार जे आहेत जे आहे ते मोठ्या संख्येने जे आहेत ते काम करण्यासाठी वेगवेगळ्या कंपनीमध्ये जात असतात, निश्चितच ये जा करत असतात आणि निश्चितच सकाळी सात ते संध्याकाळी सात असे ड्युटीचे शेड्यूल असल्याने कामगार वर्गाची सुद्धा मोठ्या मोठी गर्दी जी आहे ते या रस्त्यानं पाहायला मिळते. तसेच निश्चितच मालवाहतूक गाड्यासुद्धा जे आहेत ते याच रस्त्याने जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वर्दळ करत असतात. परंतु याच M I D C Waluj परिक्षेत्रातील मुख्य रहदारी करणारे रस्ते जे आहेत मृत्यूचे सापळे बनलेत का, असा सवालसुद्धा आता उद्योजक मंडळीसहित कामगार जगतातून जे आहे ते व्यक्त होताना दिसतो. आता माझी पाठ्यामागे पाहू शकता, इकडे या समोरच्या साईडला जर पाहिलं तर जड वाहतूक वाहनं जे आहेत मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दुतर्फा कडेला उभे आहेत आणि निश्चितच याच वाहनाने जे आहेत ते रोड व्यापून टाकल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते आणि निश्चितच याच जड वाहन वाहनामुळे जे आहे ते या परिसरामध्ये जे आहे ते गंभीर स्वरूपाचे अपघात होत आहेत. आणि निश्चितच आपण जर कालची जर घटना पाहिली तर हिट अँड रन चा जे आहे अपघात आपणाला पाहायला मिळाला आणि याच अपघातामध्ये आठ ते नऊ लोक जे आहेत ते गंभीर जखमी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच मोठ्या प्रमाणात जी आहे ती वाहतूक या वाळूज परिक्षेत्रामध्ये पाहायला मिळते. मात्र याच वाळूज परिक्षेत्रातल्या रस्त्याकडे जे आहे ते एम I D C प्रशासनाचे आणि मुख्य म्हणलं तर वाहतुकीवर नियंत्रण ठेवणाऱ्या वाहतूक शाखेची जी आहे ती डोळेझाक होत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण निश्चितच आता पुढे जाऊन सुद्धा काही रस्त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करूया आणि रस्ते कशा पद्धतीनं या M I D C Waluj परिक्षेत्रातील रस्ते जे आहेत ते मृत्यूचे सापळे बनले तर हे सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. आता पुढे जाऊन आपण काही रस्त्याचा आढावा घेऊया. निश्चितच आपण एफ डी सी चौकातून जे आहे ते काही थोड्या अंतरावर आपण थोडे समोर आलेलो आहोत आणि हे जे रस्ते आहेत एम I D सीतले हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नि निव्वळ या रस्त्यांना जे आहे ते खड्ड्याचं जे आहे ते स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तर मोठमोठाले खड्डे जे आहेत या रस्त्यावर पडलेले आहेत आणि निश्चितच याच खड्डे बुजवण्याच्या किंवा डागडुजीच्या कामाकडे जे आहे ते संबंधित म्हणजेच एम I D C प्रशासन जे आहे ते डोळेझाक करत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण जर पाहू शकत असाल तर या रस्त्यानं जे आहे ते मोठ्या प्रमाणात वर्दळ आपल्याला पाहायला मिळते आणि निश्चितच आपण पाहतोय याच रस्त्याच्या कडेला जे आहे ते असे जड वाहन आहेत. आपण आता काही कामगाराशी जे आहे ते वार्तालाप करण्याचा प्रयत्न करू. भाऊ, काय काय वाटते रस्त्याने येताना काय वाटते, काय धोका जाणवतो? असे जड वाहनं आहेत रस्त्याने येताना जाताना काय अडचणी काय येतात?
जेव्हा कोणी गाड्या वगैरे तर तर डायरेक्ट अंगावर घालण्याचा प्रयत्न करतात. त्यांना व्यवस्थित रस्ता नसल्याकारणाने डायरेक्ट म्हणजे प्रॉब्लेम होतो खूपच आणि धुळीचा पण फार त्रास होतो.
नाही, हे खड्डे आहेत, हे जड वाहन उभे आहेत, त्याच्यामुळे काय अडचणी आहेत?
हे जड वाहनं जे उभे आहेत तर कुठून गाडी कशी घालतील लोक याचा काही भरोसा नाही राहत आणि ते सरळ डायरेक्ट अंगावर कर घालण्याचा प्रयत्न करतात.
ॲक्सिडेंट वाढते. निश्चितच आपण पाहतोय हे कामगार आहेत, कामगार मंडळी जी आहेत ते ही येणारी जाणारी आहे आणि हे कंपनीमध्ये आता ड्युटीच्या कामावर जा जात आहे. निश्चितच येताना जाताना जे आहे ते कामगार वर्गाला जे आहे ते या रस्त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. काही अजून मंडळी आहे, काय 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 त्रास होतो या रस्त्याने येताना, काय नेमका काय त्रास?
त्रास भरपूर त्रास सर. जड वाहन वापरतात, या मोटरसायकली असं अंगावर घालतात गड्ड्यामुळं.
आणि हे जड वाहनं जे आहेत असे जड वाहनं याच्यामुळे काय अडचणी होतात?
साईडला साईडला उभे राहते ते. अडचण म्हणजे लोकांना वापरायला त्रास होतो. हो.
काय मागणी काय काय वाटते?
मागणी फार रोडचं काम चांगलं व्हा, काही रुंदीपणा व्हावा. हा.
आणि हे जड वाहनं
जड वाहनं जरा बाजूला लावा, जरा साईडला लावायला पाहिजेत.
निश्चित आपण पाहतोय की याच ठिकाणी जे आहे ते अशी मोठमोठाली जे आहेत ते ही जड वाहनं आपण पाहत आहे रस्त्याच्या दुतर्फी कडेला जे आहे ते मोठ्या प्रमाणात उभी आहेत आणि निश्चितच याच जड वाहनामुळे जे आहेत ते या M I D C Waluj परिक्षेत्रामध्ये जे आहेत ते मोठ्या प्रमाणात गंभीर स्वरूपाचे अपघात होत आहेत आणि निश्चितच याच गंभीर बाबीकडे जे आहे ते M I D C Waluj प्रशासन तसेच वाहतुकीच्या समस्येवर तोडगा काढणारी किंवा वाहतुकीवर नियंत्रण ठेवणारी M I D C Waluj परिक्षेत्रातील वाहतूक शाखा सुद्धा दुर्लक्ष करत असल्याने निश्चितच वाळूज औद्योगिक नगरीमध्ये जे आहे ते अपघाताचा धोका दिवसेंदिवस गंभीर होत आहे आणि या गंभीर धोक्याकडे आता M I D C Waluj प्रशासनाने तसेच वाहतुकीवर नियंत्रण ठेवणाऱ्या संबंधित M I D C Waluj वाहतूक शाखेने लक्ष वेधावं हीच रास्त अपेक्षा या वाळूज औद्योगिक नगरीतून उद्योजक मंडळीसहित कामगार वर्ग व्यक्त करत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट M I D C Waluj परिक्षेत्रातून छत्रपती संभाजीनगर.